JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड. कोंडाईबारी घाटामध्ये निरंतरपणे होत असलेले अपघात हे दर्शवत आहेत की राष्ट्रीय महामार्ग आणि त्याचा आराखडा हे सपशेल फेल ठरलेला आहे. परंतु केंद्रीय सडक परिवहन विभाग या घटनाक्रमाकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. नेमका याच ठिकाणी अपघात होण्याचं कारण काय? राष्ट्रीय महामार्ग सर्व गोष्टींचा अभ्यास करून, नियोजन करून तयार केले गेले असताना सुद्धा जर अशा प्रकारे अनेक अपघात आणि गंभीर अपघाताची मालिका सुरूच असेल तर त्याला कोण जबाबदार? मागच्या एक वर्षात कोंडाईबारी घाटात झालेल्या अपघात संख्या पाहता हे अपघात होण्याचं कारण काय याचं संशोधन होण्यासाठी आणि कायमस्वरूपी अपघात समस्या निराकरणासाठी केंद्रीय सडक परिवहन मंत्रालयाकडून उच्चस्तरीय समितीमार्फत या अपघात घटनांच्या विस्तृत संशोधन अहवाल केंद्रीय सडक परिवहन मंत्री माननीय नितीन गडकरी यांनी मागवणं गरजेचं आहे. परंतु त्यासाठी आपल्या विभागाचे लोकसभा सदस्य यांनी संसदेत या प्रकरणाकडे केंद्र सरकारचं लक्ष वेधलं गरजेचं आहे. परंतु हिवाळी अधिवेशनात तसं होताना दिसत नाही. राष्ट्रीय महामार्गावर अपघात होण्याची अनेक कारणे आहेत. यामध्ये काही महत्त्वाची कारणे खालीलप्रमाणे आहेत. संवेदनशील गती, वाहन चालकांची अतिगती किंवा कमी गतीमुळे अपघात होत असतात. धुंद किंवा व्यस्त चालना, दारू, ड्रग्ज किंवा मनस्थितीच्या अस्थिरतेमुळे वाहन चालवण्यासाठी आवश्यक लक्ष केंद्रित करणं कठीण होतं. रस्त्याची स्थिती, खराब रस्ते, खड्डे किंवा पाण्याचा ताण यामुळे अपघात होत असतात. वातावरणीय परिस्थिती, धुंद, पाऊस, थंडी किंवा चक्रीवादळ यामुळे दृश्यता कमी होऊ शकते, ज्यामुळे अपघात होण्याचा धोका वाढतो. वाहनाची स्थिती, जुना किंवा खराब वाहने देखील अपघात करण्यास कारणीभूत ठरू शकतात. पादचाऱ्यांचं वर्तमान, ट्रॅफिक संकेत आणि रस्त्यावर पादचाऱ्यांचा विचार न करता गृहीतके घेणे. अन्य वाहनांचं वर्तन, इतर चालकांचे अपघाती वर्तन जसे की अचानक ब्रेक मारणे किंवा लेन बदलणे. दिशा आणि चिन्हे, रस्त्यावर कमी स्पष्टतेची दिशाचिन्हे किंवा सिग्नल यामुळे संवादाची अडचण येऊ शकते. ही कारणे विविध प्रकारच्या अपघातांना कारणीभूत ठरू शकतात. राष्ट्रीय महामार्गावर प्रवास करताना योग्य काळजी घेणं आणि नियमांचं पालन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनहक्क न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.